नमस्कार. मीराला झोप लागलेली असते आणि सत्याला सुद्धा खूप झोप येत असते. सत्या मीराकडे बघत असतो, पण त्याच्यात मीराला हाक मारण्याची ताकदसुद्धा उरलेली नसते. त्याला झोप येत असल्यामुळे त्याचा सायकलवरचा तोल जात असतो. तेवढ्यात मीराचे डोळे उघडतात आणि मीरा मोठ्याने बोलते, अहो. तेवढ्यात सत्या खाली पडणार तेवढ्यात जाऊन मीरा त्याला पकडते आणि त्याच्या तोंडावरती पाणी मारते, त्याला पाणी पाजते आणि ती स्वतः त्याच्या हाताला धरून ती सायकल चालवत असते. तेव्हा मात्र सत्या मीराला म्हणतो, धूमकेतू धूमकेतू, माझ्यात ताकदच उरली नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण मी तुम्हाला सांगतेय ना, तुम्ही चला, तुम्ही उगाचच सायकल चालवताय. अहो तुम्हाला कळतंय का? अहो चार दिवस झाले तुम्ही सायकल चालवताय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, आता फक्त उद्याचा दिवस आहे धूमकेतू, मला काही करून हा उद्याचा दिवस सायकल चालवायची आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे, तुम्ही असं का करताय, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू माझ्या सोबत आहेस म्हटल्यावरती सगळं काही नीट होईलच, धूमकेतू मला याची खात्री आहे. तेव्हा मात्र सत्या खूपच खुश असतो, सत्याला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुमच्या सोबत आहे, प्रत्येक अडचणीमध्ये मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. पण बघा तुमची अवस्था कशी झाली आहे, मला तुमची ही अवस्था बघवत नाही आहे, प्लीज प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र सत्या बोलतो, अगं तू माझ्यासोबत आहेस ना, आता मी अगदी फ्रेश आहे, फक्त तू माझ्यासोबत राहा. तेव्हा मीरा बोलते, मी तुमच्यासोबत आहेच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. सगळेजण तिथलं बघत असतात. त्यावेळेला त्या गावकऱ्यांच्या लो डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. ती लोकं एकमेकांशी बोलत असतात, खरंच लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, बघा ना, अहो त्याची बायको त्याच्या प्रत्येक कठीण प्रसंगामध्ये त्याला साथ देते. आत्ता आपल्याला वाटलं होतं की हा कोसळून खाली पडेल, आता हा सायकल चालवणं बंद करेल, पण नाही, त्याच्या बायकोने तर त्याला नवीन उमेद दिली, त्यामुळे त्याला आणखीन जोश आलाय आणि तो पुन्हा एकदा सायकल चालवायला लागलाय. नाही नाही, खरं सांगायचं तर यांच्या नात्यामधला जो हा विश्वास आहे ना, तोच यांचं नातं घट्ट करतोय. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की हा हा मुलगा ही स्पर्धा जिंकणारच, अशी कुजबूज चालू असते. तेवढ्या तिथे एवढ्या रात्री आजी आलेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, आजी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं मी याच्यासाठी चहा घेऊन आली आहे, जरा याला चहा तर दे ना, चहा पाज म्हणजे याची झोप उडेल.
तेव्हा लगेच आजी बोलते, खरंच खरंच सांगू का अगं, मला स्वप्न पडलं की माझा सत्या कोणत्या तरी संकटात आहे म्हणून मी आले. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. अहो तुम्ही तर यांना चांगलंच ओळखता, यांना तर झोप येत असते. खरं सांगायचं तर आता हे पडणारच होते, पण तेवढ्यात मी सावरलं. आणि मीरा लगेच चहा घेते आणि सत्याला पाजते. तेव्हा त्यामुळे सत्या खूपच फ्रेश झालेला असतो. त्यावेळेला सत्या मोठ्याने बोलतो, आजी आजी आता कोणत्याच गोष्टीची काळजी करू नका, कारण तुमचा हा सत्या ही स्पर्धा जिंकणार म्हणजे जिंकणारच. तेव्हा मात्र आजी बोलते, सत्या अरे मला तर विश्वासच आहे की तू ही स्पर्धा जिंकणार म्हणजे जिंकणारच, याची मला खात्री आहे. त्यामुळे सत्या खूपच खुश असतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, आजी आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर मला माझ्या धूमकेतूच्या गळ्यात मंगळसूत्र घालायचं आणि तेही सोन्याचं. तेव्हा लगेच आजी बोलते, सत्या खरं सांगू का, माझी पूर्णपणे खात्री आहे बाळा, तू नक्कीच तुझ्या धूमकेतूच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार आणि तेही सोन्याचं. तेव्हा मात्र सत्याला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे निरूपा पंकजवरती खूप चिडलेली असते. निरूपा पंकजला म्हणत असते, लाज वाटते मला तुझी, लाज वाटते. अरे का असं वागतोस, का प्रत्येक वेळेला मला तोंडावर पाडतोस? अरे माझी नथ नेऊन विकलीस, अरे जरा सुद्धा लाज कशी वाटत नाही? त्यावेळेला पंकज बोलतो, मग मम्मा मी काय करू, माझ्याजवळ पैसेच नव्हते, माझ्याजवळ पैसे नसल्यामुळे मला काय करावं तेच कळत नव्हतं. मम्मा तुला माहिती आहे ना मला नोकरी नाही, तरी सुद्धा तू असं म्हणतेस. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, नोकरी नाही तर नोकरी शोध ना, अरे तुला जरा सुद्धा लाज नाही का वाटत? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, मम्मा मम्मा नोकरी शोधणं एवढं सोपं राहिलंय का? अगं मम्मा जरा विचार कर, नोकरी नाही भेटत. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मग काही कर, मला नको सांगूस, पण घरातील चोरी करणं बंद कर पंकज, यामुळे तू तुझ्या बायकोच्या मनातून कायमचा उतरतोयस. पंकज तुला कळतंय का तू काय करतोयस ते? त्यावेळेला पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज म्हणतो, बस झालं, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. मम्मा तू उगाचच माझ्यावरती आरोप करतेस, तू मला समजूनच घेत नाहीयेस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं पंकज? पंकज एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी वाकड्यात जायचं नाही. आज तू जे काही केलंस ना त्यामुळे तू चांगलाच तोंडावर आपटलायस, त्या देविकाच्या नजरेतून खाली उतरलायस. अरे त्या देविकाच्या नजरेतून तरी निदान पडू नकोस. अरे तिच्या नजरेतून जर का पडलास ना तर तिच्या बापाची प्रॉपर्टी सुद्धा तुला मिळणार नाही. तेव्हा मात्र पंकज बोलतो, बस कर मम्मा बस कर, मला तर कंटाळा आला. अगं येता जाता तुम्ही सगळेजण माझं थोबाड फोडत असता. आज सुद्धा तू माझ्यावरती हात उचललास मम्मा. तेव्हा निरूपा बोलते, अरे तुला या गोष्टीचं वाईट वाटतंय? अरे मला तर या गोष्टीचं वाईट वाटतंय की पंकज तू सुधारतच नाही आहेस. अरे का तू स्वतःला त्रास करून घेतोयस? तुला कळतंय का पंकज, तुझ्या अशा वागण्यामुळे आपण सगळं काही सगळं काही गमावून बसतोय. त्यावेळेला पंकज बोलतो, बस, मला आता या विषयावर काही वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि म्हणते, गप्प बस आणि जा आता बेडरूममध्ये स्वतःच्या, बघ त्या देविकाचा राग घालवता येतोय काय. तिच्या नजरेतून नाही पडलास ना तर बरंच होईल. आणि निरूपा स्वतःच्या बेडरूममधून पंकजला ढकलून देते. तर इकडे सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू खरं सांगायचं तर हे सर्व मी तुझ्यासाठी करतोय. तेव्हा मीरा बोलते, हो मला माहिती आहे, म्हणूनच मी तुम्हाला हरू देणार नाही. तुमचं माझ्यावरती असलेलं प्रेम, काळजी मला सगळं काही समजतं. तेव्हा आजी बोलते, सत्या तू काळजीच करू नकोस, जिंकणार तर तूच आहेस. तेव्हा सगळे गावकरी, तिथे असलेली उपस्थित मंडळी मोठमोठ्याने बोलते, हो हो जिंकणारच, काही झालं तरी हा मुलगा जिंकून दाखवणारच, हरणारच नाही. तेव्हा मीरा बोलते, बघा तुमच्यावरचा विश्वास. तेव्हा सत्या सायकल अगदी खुश होऊन चालवत असतो. मीरा स्वतःशीच बोलत असते, देवा देवा नशीब तू आयत्या वेळी मला उठवलंस, नाहीतर आता सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं. यांची एवढी मेहनत कष्ट वाया गेले असते. तेव्हा मात्र सत्या मीराला विचारतो, धूमकेतू काय झालं? तेव्हा मीरा बोलते, काही नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर एवढ्या अडचणी येऊन सुद्धा सत्या ही स्पर्धा जिंकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि
आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.